हार्दिक शुभेच्छा. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि सदस्य, पोलीस पाटील, जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय भामरे मॅडम, त्यांचा सर्व स्टाफ, त्याचबरोबर या गावातील तरुण आणि उत्साही अशा प्रकारचे कार्यकर्ते, शिवाय ज्यांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे ते विद्यार्थ्यांचे पालक, या सर्वांचं सुरुवातीला मी स्वागत करतो. आजचा विषय या ठिकाणी दिलेला आहे की पालक आणि विद्यार्थी, पालक आणि चालक, पालक आणि शिक्षक यांचा सहसंबंध काय? आपल्याला असं वाटतं की आपल्या पाल्याला आपण शाळेत दाखल केलं म्हणजे ती जबाबदारी शिक्षकांची, आपण मोकळे झालो. पण तसं नाही, कारण आपला पाल्य शाळेमध्ये जेमतेम 5 ते 6 तास, शिक्षकाचा जो आपला तासिकेचा पिरियड आहे, वेळ आहे, तो जेमतेम 35 ते 40 मिनिटाचा. म्हणजे एका शिक्षकाचा पाल्याशी येणारा संबंध हा रोजचा फक्त 35 ते 40 मिनिट. शाळेतून गेल्यानंतर विद्यार्थी कुठे राहतो? काही काळ तो समाजामध्ये राहतो आणि इतर संपूर्ण वेळ तो आपल्या घरी जातो. म्हणजे जास्तीत जास्त वेळ हा पाल्याचा घरी जातो. आणि त्यामुळे काय होतं की पालक हे सगळ्यात जबाबदार घटक आपल्या पाल्याचे. आणि पाल्याला काय वाटतं? Parents are the ultimate goal or ultimate role of a child. म्हणजे काय, तर पाल्याला आपले वडील, आपले आई वडील हे आपले रोल मॉडेल आहेत, म्हणजे आपले आदर्श आहेत असं वाटायला लागतं. मग आपला जो आदर्श आहे तो आदर्श जर विद्यार्थी घेत असेल तर आपण कसं असलं पाहिजे, हा सगळ्यात मोठा प्रश्न. कारण जोपर्यंत पालक आपल्या पाल्याकडे व्यवस्थितरित्या लक्ष देत नाही तो शाळेत गेल्यानंतर काय करतो, घरी आल्यानंतर अभ्यास करतो की नाही, आपण त्याला पुरवठा केलेला जो काही शैक्षणिक साहित्याचा भाग आहे तो पुरेसा आहे की नाही, त्यानंतर तो रोज अभ्यास करतो की नाही, याची पडताळणी घरी गेल्यावर जो पालक खऱ्या अर्थानं करतो तो आपल्या पाल्याला पुढे नेतो. मग तुम्ही असं म्हणाल की जे अशिक्षित पालक आहेत त्यांनी काय करायचं? कारण सुशिक्षित पालक जर आपल्या पाल्याला त्या ठिकाणी घेऊन त्याला अभ्यास कसा कशा प्रकारे करायचा हे थोड्याफार प्रमाणात समजून सांगतो. पण अशिक्षित पालक असेल तर मग तो काय करणार? त्याची एक जबाबदारी. आपण काय करतो, विद्यार्थ्याने जर आपल्याला एक पेन मागितला तर आपण त्याला पेनचा बॉक्स घेऊन देतो. त्याला एक वही मागितली त्याने, आपण अर्धा डझन वही त्याला देतो. याच्यात होतं काय, सगळ्यात महत्वाचं, विद्यार्थी त्याच्यातून त्याला सहज जर मिळत असेल तर त्याला त्याची किंमत राहते. अडचणींवर मात कशी करावी आणि ऍडजस्टमेंट जीवनात कशी करावी हे त्याला शिकताच येत नाही, कारण त्याला संपूर्ण आपण आयतं देतो. आता शाळेमध्ये प्रोजेक्ट सांगितलं जातं, प्रोजेक्ट करा, विद्यार्थ्याला एक प्रोजेक्ट दिला जातो. मग आता हा जो प्रोजेक्ट आई बाबा जर ते प्रोजेक्ट तयार करून देत असतील तर त्या विद्यार्थ्यामध्ये क्रिएटिव्हिटी कुठून येणार? त्याच्या अंगचं कौशल्य जे आहे ते कौशल्य त्याचं त्याला विकसित करून द्या. प्रयोगशाळेमध्ये आपण त्याला नेलं आणि त्याला सांगितलं, अरे त्याला हात लावू नको, ते फुटेल, दिसेल बनेल फुटेल. मग त्याला जर ते उपकरण हाताळता आलं नाही, शिकणार का? म्हणून पाल्यानं आपल्याला जे जे काही दिलेलं आहे, जे टार्गेट दिलेलं आहे, ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी आपल्याला जी आवश्यकता आहे ती शाळेची आवश्यकता. शाळा म्हणजे काय? तर शाळा म्हणजे विद्यार्थ्याच्या ध्येयपूर्तीची कार्यशाळा आहे. विद्यार्थ्याचं ते ध्येय असतं, त्या ध्येयाची कार्यपूर्ती कुठे होणार आहे? घरी होणार नाही, त्याला मार्गदर्शन मिळणार नाही. आणि त्या ध्येयपूर्तीची जी कार्यशाळा आहे ती कार्यशाळा म्हणजे सरस्वतीचं मंदिर आहे. कारण जी विद्या आपल्याला प्राप्त करायची आहे ती विद्या कशी आहे? संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, विद्या नाम नरस्य रूपम अधिकम प्रच्छन्न गुप्तम धनम.
विद्या भोग करी यशस्सुख करी विद्या गुरुणाम विद्या बंधुजनो विदेश गमने विद्या परम दैवतम विद्या राजसु पूजिता नतु धनम विद्या विहीनाम पशु. शेवट शेवट सगळ्यात महत्वाचं, विद्या विहीनाम पशु. ज्याच्याजवळ विद्या नाही त्याला काय म्हटलंय? ज्याच्याजवळ ज्ञान नाही त्याला काय म्हटलेलं आहे? तर त्याला म्हटलंय विद्या विहीनाम पशु. एखाद्या पशुप्रमाणे त्याचं आयुष्य. पण आपल्याला पशुप्रमाणे जगायचं आहे का माणसाप्रमाणे जगायचं आहे? माणसाशी माणसानं माणसाप्रमाणे वागावं हे आपल्याला शिकायचं आहे का आपल्याला पशुवत जीवन जगायचं आहे? याची तयारी आपल्याला शाळेमध्ये करून घेता येते. त्याचे संस्कार आपल्याला आपल्या पालकांकडून सुद्धा मिळतात. मग अशा प्रकारची राजमान्यता कोणाला मिळते? राजाच्या दरबारामध्ये कशाची पूजा केली जाते? तर पूजा केली जाते विद्येची पूजा केली जाते, धनाची पूजा केली जाते. नतू धनम, धनाची पूजा केली जात नाही. आणि जोपर्यंत विद्या प्राप्त होत नाही तोपर्यंत आपल्याला जग कळणार नाही. कारण जग कुठं चाललंय ते पाहताय तुम्ही आता. आणि जगाचा जर विचार केला तर आज मी ज्या ठिकाणी या ठिकाणी जे बघतोय, दृश्य बघतोय, आता ही जी समोर बालकं बसलेली आहेत तर ही बालकं उद्याचे नागरिक आहेत. मग नागरिक कसा असावा आणि पाल्य आपल्या पाल्याशी कसा त्याचा सहसंबंध असावा याचा धडा जर आपल्याला घ्यायचा असेल तर निश्चित स्वरूपामध्ये आपल्याला शाळेत यावंच लागेल. अजूनही शाळाबाह्य विद्यार्थी बरेच आहेत. गावाचा जरी विचार केला तर शाळाबाह्य विद्यार्थी आहेत. शिक्षणाचं महत्व अजून पालकांपर्यंत पोहोचलेलं नाहीये. पालक आपल्या पाल्याला शाळेमध्ये घेऊन येणं सुद्धा त्याला कठीण वाटतंय. आणि याला कारण काय आहे? तर समाजामध्ये पसरलेली एक अंधश्रद्धा आणि त्याचबरोबर व्यसनाधीनता. आजचा तरुण आपण जर बघितलं तर लोक सहज म्हणतात आजचा तरुण हा कशाच्या आहारी गेला आहे? व्यसनाच्या आहारी गेला आहे. मग व्यसनाच्या आहारी जर गेलेला तरुण असेल आणि तो तरुण जर आपल्या पाल्याला एक आदर्श घडवू शकत नसेल तर मग त्या पाल्याचा काय उपयोग, त्या पालकाचाही काय उपयोग? दोष पाल्याचा नाही, दोष पालकांचा आहे.
पालकांचा दोष काय? तर पालक जोपर्यंत आपल्या पाल्यावर चांगल्या प्रकारचे संस्कार करत नाही तोपर्यंत पाल्य हा चांगल्या पद्धतीने आकलन करू शकणार नाही. तो जर रोज पाहत असेल की माझा पालक रोज घरी दारू पिऊन येतो, तो रोज तेच पाहतो आणि त्याला असं वाटतं दारू पिणं म्हणजे जीवन आहे. Eat, drink and be merry, खा प्या आणि मजा करा. असं जर कधी तरुणांमध्ये आणि पालकांमध्ये जर वातावरण असेल तर पालकांकडून तो विद्यार्थी शिकेल का? त्याचबरोबर पालकत्व स्वीकारणं, कारण पाल्य काय आहे? पाल्य हा घर आणि शाळा या दोघांमधला दुवा आहे. दोघांना जोडण्याचं काम पाल्य करतं, विद्यार्थी करतो. हा सेतू आहे आणि या सेतूमध्ये, या सेतूचा जर उपयोग आपल्याला करून घ्यायचा असेल, सेतू पक्का करायचा असेल, त्याच्यावरून जर पूर्ण आयुष्य आपल्याला जर चांगल्या प्रकारे जगायचं असेल, काढायचं असेल, सेतू पक्का झाला पाहिजे. हा पूर्ण माझ्यासमोर जो बसला हा विद्यार्थी वर्ग जो आहे हा सेतू आहे आणि म्हणून या सेतूला आपल्याला पक्क करायचं असेल, चांगलं करायचं असेल तर त्यासाठी पालक सगळ्यात महत्त्वाचा आहे. पालक आणि चालक, पालक आणि शिक्षक यांचे सुद्धा संबंध चांगले असले पाहिजे. आपण काय करतो? पूर्वी काय होतं? पूर्वी विद्यार्थी गुरुगृही जात होता. गुरुकडे शिक्षण घ्यायला त्याला बाहेर जावं लागायचं. 24 तास तो गुरुच्या जवळ राहायचा, गुरु त्याला शिक्षा करायचा. पण आज काय? आज आपण जर विद्यार्थ्याने काही गुन्हा केला असेल किंवा काही खोडी केली असेल तर त्यासाठी शिक्षकाला थोडं कठोर झालंच पाहिजे. प्रत्येक विद्यार्थी हा स्वयंशिस्तीत राहू शकत नाही, त्याला शिस्तही लागली पाहिजे. डिसिप्लिन सगळ्यात महत्वाची आहे शाळेत. मग आपण काय करतो? माझ्या मुलाला का मारलं, लगेच शाळेत, आणि शाळेत येतो, त्या ज्या शिक्षकांनी त्याला शिक्षा केली असेल त्यांच्याशी हुज्जत घालतो. शिक्षक विनाकारण कुणालाही मारत नाही, एवढं लक्षात ठेवा.
कारण का की त्याला वाटतं, शिक्षकाला मनापासून वाटतं की माझा विद्यार्थी हा चांगला असला पाहिजे, सुजाण नागरिक झाला पाहिजे, देशाचं एक चांगल्या प्रकारचं नेतृत्व त्याने केलं पाहिजे. आणि अशा प्रकारचं नेतृत्व जर मला घडवायचं असेल तर त्याला स्वयंशिस्त लागली पाहिजे, त्याला शिस्त लागली पाहिजे आणि त्या शिस्तीसाठी मला थोडं कठोर व्हावं लागलं तरी हरकत नाही. आणि ती कठोरता जर पालकानं समजून घेतली नसेल तर कसा सुधरेल हो आपला पाल्य? आपला पाल्य सुधारणार? त्यासाठी पालकांना आपल्या मुलाची चूक काय आहे हे जर समजून घेतलं आणि त्याच्यानंतर जर कधी आपण विद्यालयामध्ये जाऊन, शाळेमध्ये जाऊन त्या गुरुजींशी, त्या शिक्षकांशी संवाद जर साधला तर निश्चितच दोघांच्या विचारांची देवाणघेवाण होईल. आणि या देवाणघेवाणीतून काय होणार आहे तर आपला जो पाल्य आहे त्या पाल्याची सुधारणा होईल. आणि म्हणून पालक वर्ग सगळ्यात महत्त्वाचा. अजून एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला या ठिकाणी सांगता येईल की जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेला आपण शाळेमध्ये येऊन संपर्क साधला. जेव्हा आपण पालक सभा भरवतो त्यावेळेला किती पालक हजर राहतात? आज तरी 15 ऑगस्टच्या दृष्टिकोनातून बघितलं, विचार केला तर बरेचसे पालक मला या ठिकाणी आलेले दिसत आहेत. पण अजूनही काहींना आता विद्यार्थी संख्या एवढी आहे, आता एवढ्या विद्यार्थ्या संख्येचे जर पालकांचा विचार केला तर किती पालक असले पाहिजेत? कमीत कमी एवढे तरी असले पाहिजे, पण तेवढेही नाही. ठीक आहे, आज नाही उद्या येतील. आपण आपले जे होप्स आहेत ते सोडायचे नाही, कारण आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल तर दोन गोष्टी आहेत, hard work and perseverance, which is the key to success. यशाची गुरुकिल्ली काय? तर यशाची गुरुकिल्ली आहे हार्ड वर्क अँड पर्सिव्हरन्स, कठोर परिश्रम. आणि पर्सिव्हरन्स म्हणजे काय? सातत्य, त्याच्या मागे लागलं, त्या कामाच्या मागे लागलं. विद्यार्थ्यांचं ध्येय काय आहे? की मी ज्या वर्गात आहे त्या वर्गातून पास होऊन पुढच्या वर्गात जायचं, हे ध्येय आहे. मग ते ध्येय आपल्याला साध्य करायचं असेल तर काय करावं लागेल तुम्हाला? तुम्हाला पास व्हायचं असेल तर काय करावं लागेल? काय करावं लागेल? अभ्यास करावा लागेल. किती जण करता रोज अभ्यास? रोज, हा, रोज म्हणतोय मी, एक दिवस नाही, रोज. किती जण करतात तर? हा, नाही, जे करत असतील त्यांनीच करा, बळजबरी नाही.
नाही तर बा सर सांगतायत म्हणून मी हात वर करतो असं करू नका, कारण आपल्याला घरी जाऊन अभ्यास करायचा आहे. मग आता ज्यांचे हात खाली आहेत ना त्यांनी आजपासून, आज चांगला दिवस आहे, स्वातंत्र्य दिन आहे, स्वातंत्र्य दिन आहे आज. आज भारत स्वतंत्र झाला. आता खाली करा, खाली करा. आज भारत स्वतंत्र झाला की नाही? 1947ला भारत स्वतंत्र झाला आणि 26 जानेवारी 1950ला भारत प्रजासत्ताक झाला. मग हे 2 दिवस हे आपले राष्ट्रीय दिवस आहेत. मग आज संकल्प करा की जे विद्यार्थी आपल्या सरांनी, आपल्या मॅडमनी जो आपल्याला होमवर्क दिला असेल तो दुसऱ्या दिवशी होमवर्क पूर्ण केल्याशिवाय शाळेतच जायचं नाही. मग तुम्ही असं म्हणा शाळेत जायचं नाही तर फार बरं आहे, आहे की नाही? जाऊ द्या, होमवर्कही केला आणि शाळेतही जायचं नाही, मग काय करायचं? तसं नाही. प्रतिज्ञा काय करायची आहे? होमवर्क तर पुरा करूनच मी जाणार, शाळेत तर जाणार, पण कसं जाणार? होमवर्क पूर्ण. आणि जोपर्यंत आपला होमवर्क पूर्ण होत नाही, आता मग त्यासाठी काय करायचंय? आपल्याला काही समजत नसेल तर आपण आपल्या पालकांची मदत घ्यायची. आता पालक म्हणजे फक्त आपले आई वडीलच आहेत का? आपला मोठा भाऊ असतो, तो जर चांगल्या प्रकारे शिकलेला असेल तर त्याला तुमची समस्या सांगा, त्या समस्येतून त्या समस्येचं निराकरण करा. निराकरण करा म्हणजे काय? ती सोडून आपल्याला एखाद्या प्रश्नाचं उत्तर येत नाही, आपण काय करतो? मॅडमना विचारतो की नाही, सरांना विचारतो ना. तुम्हाला समजा एखादी प्रश्न येत नसेल, उत्तर येत नसेल, तर तुम्ही काय विचारतात? सर आम्हाला हा प्रश्न, त्याचं उत्तर येत नाही. मग त्यासाठी सर मार्गदर्शन करतात, करतात की नाही? सर तुम्हाला मार्गदर्शन करतात ना? सर उत्तर सांगतात की नाही? हा, हो किंवा नाही? निश्चित सांगतात का मी विचारतोय म्हणून? तसं नाही ना? हा, तर प्रत्येक शिक्षक हा अगदी पोटतिडकीने आपल्या पाल्याच्या भवितव्यासाठी त्याला जेवढं माहिती आहे तेवढं तो सांगतो. जर माहीत नसेल तर शिक्षक काय करतात? आज मी तुला या प्रश्नाचं उत्तर उद्या देतो. शिक्षक अभ्यास करून येतात आणि नंतर त्या प्रश्नाचं उत्तर देतात. म्हणजे शिक्षक, पालक आणि पाल्य हा जो एक पूर्ण सरळ रेषेतला भाग आहे, 180 अंशाचा जो कोन आहे, तो कोन पूर्ण होण्यासाठी पाल्य महत्वाचं.
मग पालक आणि पाल्य यांचे सहसंबंध चांगले असतील आणि पालक आणि शिक्षक या दोघांचे संबंध जर खऱ्या अर्थानं चांगले असतील, चांगल्या अर्थानं म्हणजे काय की विचारांची देवाणघेवाण करा. नाही तर काय काय असतात, त्यांचं आमचं चांगलं जमतो का, कारण सकाळी आम्ही एकेच ठिकाणी, संध्याकाळी आम्ही एकेच ठिकाणी बसतो. मग एके ठिकाणी बसतो म्हणजे कशासाठी बसतात ते त्यांचंच त्यांना माहिती असतं. पण असे जर तुम्ही बसत असाल तर उपयोग नाही. त्याच्यातून विचारांची देवाणघेवाण होईल. आजचं विज्ञान युग कुठे चाललंय याच्यावर चर्चा होत असेल, काही चर्चासत्र जर आपण त्या ठिकाणी आयोजित करत असू तर गावाचा विकास हा या पाल्यांवर अवलंबून आहे. आपलं गाव, आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात त्याचं नाव जर आपल्याला करायचं असेल तर निश्चित या पाल्यांना चांगलं शिक्षण देणं हे आपलं काम आहे. आता कधी कधी काय होतं की आपला मुलगाच फक्त चांगला आहे, दुसऱ्याचा वाईट आहे, तो खोड्या करतो, माझा मुलगा चांगला आहे. काहींची ही धारणा. आपली जी भारताची संसद आहे त्या संसदेच्या प्रवेशद्वारावर एक ब्रीदवाक्य लिहिलेलं आहे. माहिती आहे कोणाला? नाही माहिती, मी सांगतो. अयम नीजा परोवेती गणना लघुचेतसा. काय लिहिलंय त्या प्रवेशद्वारावर? अयम नीजा परोवेती गणना लघुचेतसा उदार चरितानाम तू वसुधैव कुटुंबकम. हा माझा, हा परक्याचा, ही जी वृत्ती आहे, ही जी समज आहे, ही समज कोणाची असते? गणना लघुचेतसा. ज्याचं मन पोत आहे ना, ज्याचं मन अतिशय लहान आहे ना, तो स्वतःपुरता स्वार्थी विचार करतो ना, त्याच्यासाठी. पण जे उदार आहे, उदार चरितानाम, ज्यांचं मन विशाल आहे त्यांच्यासाठी काय आहे? वसुधैव कुटुंब. आणि हे ब्रीदवाक्य आपल्या संसदेच्या प्रवेशद्वारावर लिहिलेलं आहे. म्हणजे आपल्या खासदारांना तेवढं कळायला पाहिजे व अशी माझी इच्छा आहे. तुमची काय असेल ते तुम्ही बघा. तर अशा प्रकारची ही जी उदारता आहे, ही जी संपूर्ण वसुधैव कुटुंबकम म्हणजे संपूर्ण जग माझं आहे, ही पृथ्वी सगळी माझी आहे, इथं राहणारा प्रत्येक माणूस हा माझा बांधव. आणि एवढी विशाल बुद्धी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या संकुचित वृत्तीचा कुठल्याही प्रकारे आपण त्या ठिकाणी विकास करू शकतो.
मग हे आपण आपल्या पाल्याला शिकवायला पाहिजे, पालकांनी ते संस्कार केले पाहिजे, नाही तर तोही तेच शिकेल. मी माझं पाहिजे, दुसऱ्याचं कशाला पाहणार? माझा स्वार्थ मला त्या ठिकाणी प्रिय असेल तर आपण दुसऱ्याचा विकास त्या ठिकाणी करू शकणार नाही. आणि म्हणून अयम बीजा परो नेती हे सगळ्यात महत्त्वाचं आणि ते आपण आपल्या घरी शिकवायला पाहिजे. पालकांना पाल्याला शिकवायला पाहिजे. म्हणजे तो अपपर भाव. कारण तुम्ही जर गीता वाचली असेल तर त्या गीतेच्या सुरुवातीला म्हटलंय, पहिला श्लोक आहे गीतेचा आणि तिथं धृतराष्ट्राने विचारलेला आहे. धृतराष्ट्र संजयाला विचारतो, काय विचारतोय? धृतराष्ट्र उवाच. पहिला पहिला श्लोक. काय काय विचारलं धृतराष्ट्राने? धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवा मामका पांडवाश्चैव किम कुर्वत भारत. आता किम कुर्वत संजयाला विचारलं, पण काय विचारलं? मामका पांडवाश्चैव, माझे आणि पांडव. इथं सुद्धा अपपर भाव आहे. कौरव माझे आहेत, पांडव माझे नाहीत. मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. संजयाला विचारतो काय करतायत बरं ते कुरुक्षेत्रावर? मग अशा प्रकारची संकुचित वृत्ती जर आपल्या घरातूनच आपल्या पाल्याला मिळत असेल तर तो पाल्यही कसा होईल? तोही संकुचित वृत्तीचाच होईल. मग ती संकुचित वृत्ती विकसित करायची असेल तर त्याला शाळा महत्वाची आहे. आता इथे सगळे विद्यार्थी बसलेले आहेत, प्रत्येकाला गणवेश आहे बघा. आता शाळा गणवेश का ठेवते? शाळेला वेळ लागला म्हणून का? नाही. श्रीमंत असो किंवा गरीब असो, तो एकाच प्लॅटफॉर्मवर एकाच कपड्यांमध्ये या ठिकाणी बसेल. मी मोठ्याचा आहे म्हणून मी खुर्चीवर बसेल, मी वेगळे कपडे घालून येईल, असं चालणार. गणवेश तेवढ्यासाठी आहे की तू आणि मी सारखा आहे, आपल्या दोघांमध्ये अंतर नाही. आणि ही अंतराची जी भिंत आहे, ही भिंत कमी करण्याचं एक प्रायोगिक ठिकाण म्हणजे शाळा. आणि म्हणून आपण आपल्या पाल्याला शाळेत पाठवलं पाहिजे. जोपर्यंत आपण आपल्या पाल्याला शाळेत पाठवू, नुसतं पाठवणं म्हणजे आपलं काम नाही, तर घरी आल्यावर तो काय करतो? तो खेळतो. आणि आजकाल तर अजून सगळ्यात मोठं साधन तुम्हाला माहिती आहे करमणुकीचं, मोबाईल. आता मोबाईल सगळ्यात चांगला पण आहे, सगळ्यात वाईट पण आहे.
आपण काय करतो? मुलगा त्रास देतोय ना, मागे मोबाईल. मग तो काय करतोय त्याच्याकडे आपण पाहत नाही. मोबाईल आजच्या युगामध्ये सगळ्यात प्रभावी साधन आहे, पण त्या प्रभावी साधनाचा उपयोग जर चांगल्या कामासाठी आणि शिकण्यासाठी आपण केला तर तो आपल्यासाठी उपयुक्त आहे. पण आपण जर वेगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये बघायला लागलो तर आपल्याला तो आपल्या चांगल्या मार्गावरून वाईट मार्गावर नेल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून मोबाईलचा वापर जरूर करा, पण कशासाठी करा? शिक्षणासाठी करा. आणखी सगळ्यात तरुण मुलं या ठिकाणी बसले, तुमच्यासाठी नाही हा प्रश्न, तरुण मुलांसाठी. आपल्या जिल्ह्याला लागलेली एक सगळ्यात मोठी कीड किंवा सगळ्यात मोठा कलंक आपल्या नंदुरबार जिल्ह्याला तो आहे कुपोषित बालकांचा. आता हे कुपोषित बालक का होतात हे पालकांनी विचार केला पाहिजे. कारण का की आपण जे लग्न करतोय ते बालवयात, बालविवाह करतोय. आणि बालविवाह केल्यामुळे काय होतं, ती जी मुलगी आहे ती मुलगी त्या ठिकाणी आपल्या मुलाला जन्म देण्यासाठी परिपक्व नसते. तिच्या पोटामध्ये वाढणारा जो गर्भ आहे तो पूर्णपणे त्याचं पोषण ती करू शकत नाही. कारण का की स्वतः तिचाच विकास झालेला नसतो, तिच्या अवयवांचा विकास झालेला नसतो. मग ती आपल्या पोटामध्ये, आपल्या गर्भामध्ये असलेल्या मुलाला त्याचं काय पोषण करते आणि मग त्याच्यातून निर्माण होणारी कुपोषण ही जी एक प्रकारची आपल्या जिल्ह्याला लागलेली ही जी कीड आहे किंवा कलंक आहे, तर हे अशा प्रकारचे विवाह पालकांनी रोखले पाहिजेत, बालविवाह रोखले पाहिजेत. नाहीतर काय होतं, हायस्कूलमध्ये असतानाच मुलं मुली घेऊन जातात, लग्न करतात आणि पुढचा जो त्याचा आयुष्याचा भाग आहे तो आयुष्याचा भाग खऱ्या अर्थानं विकसित होऊ शकत नाही. आणि म्हणून कदाचित कंटाळा आला असेल, एक 5 मिनिटात मी या ठिकाणी आवरतो. तर अशा प्रकारच्या अनेक समस्या ज्या आपल्याला भेडसावत आहेत, त्या आपल्या डोळ्यासमोर दिसत आहेत, पण त्याचं सुद्धा निराकरण आपण करू शकत नाही. का? का करू शकत नाही? कारण आपली इच्छाशक्ती कमकुवत आहे, आपली will power कमी पडते. आणि ती will power, ती इच्छाशक्ती ही जर खऱ्या अर्थानं आपली जागृत झाली आजच्या दिवशी, तर आपण म्हणूया की आजचा 15 ऑगस्ट खऱ्या अर्थानं साजरा झाला. आपण जे या ठिकाणी आयोजन केलं ते आयोजन खऱ्या अर्थानं यशस्वी झालं असं या ठिकाणी मी समजतो. आणि म्हणून माझी पालकांना, विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, तरुणांना सगळ्यांना विनंती आहे की जेणेकरून आपला पाल्य चांगला होईल याकडे लक्ष द्या. त्यामुळे आपल्या गावाचं तर भलं होणारच आहे, तालुक्याचं भलं होईल, जिल्ह्याचं भलं होईल, आपल्या देशाचं भलं होईल. आणि मग देशाच्या विकासासाठी आपल्याला तरुणांना आणि या पालकांना, या विद्यार्थ्यांना घडवायचं आहे, ते आपण घडवूया. आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने या ठिकाणी यशस्वी झाला आहे असं आपण समजूया. पुनश्च एकदा या शाळेनं मला या ठिकाणी माझे दोन शब्द आणि माझे विचार व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद मांडे सर.